नमस्कार. आता लग्न लागत असतं साई आणि रमाचं. आता मंगळसूत्र घालताना रमाला आपल्या अक्षय आठवतो आणि ती ताडकन उठून उभी राहते आणि साईच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी परत लग्न करण्याची? माझं आधीच अक्षयसोबत लग्न झालंय, तू माझ्याशी लग्न नाही करू शकत. तेव्हा लगेच साई विचारतो, कोण अक्षय? तेव्हा रमा म्हणते, अक्षय मुकादम. आता अक्षय मुकादमचं नाव ऐकता साईला धक्का बसतो, कारण साईचा तो आता मित्र झालेला असतो. साई म्हणतो की तो तुझा नवरा आहे? अरे त्याच्या घरी तर त्याची बायको आहे. तेव्हा लगेच रमा म्हणते, गप्पा बस, काही नको बोलूस, माझा ॲक्सिडेंट झालं होतं आणि आता मला सगळं आठवतंय. तेव्हा माई म्हणते, ए ए काय चाललंय तुझं? जेव्हा ॲक्सिडेंट झालं होतं ना तेव्हा माझ्या पोट्ट्याने तुझा जीव वाचवला आहे. तुझ्यावर किती रुपये, लाखो रुपये खर्च केले, तेव्हा तू आता जिवंत आहेस, नाहीतर गेली असतीस ढगात. गप गुमान माझ्या मुलाशी लग्न कर, ते मंगळसूत्र घालून घे. तेव्हा साई म्हणतो, माई तू शांत हो, आता तिला सगळं आठवतंय ना, मग आता तू शांत हो. तेव्हा लगेच रमा म्हणते, माई मी तुमचा आदर करते, याचा अर्थ असा नाही मी तुमचं सगळंच ऐकून घेईन. अहो माझं आधी लग्न झालंय, मी कसं साईशी लग्न करू? साई एक माझा चांगला मित्र आहे, त्यांनी माझी खूप काळजी घेतली आहे आणि पैशाचा म्हणत असाल तर मी त्याचे सगळे एकूण एक पैसे चुकते करेन आणि त्याचे भरपूरच उपकार आहेत माझ्यावर, ते उपकार मी कधी फेडूच शकत नाही, कारण त्यांनी मला जीवदान दिलं आहे. साई म्हणतो, चल चल रमा, आता मी तुला अक्षयच्या घरी घेऊन जातो. आता रमा म्हणते, ठीक आहे चल, मला कधी एकदाची अक्षयला भेटते असं झालं आहे. आता शेवटी साई हा रमाला घेऊन मुकादमांच्या घरी येतो. तेव्हा मुकादमांच्या घरात पूजा चालू असते. साईला बघून अक्षयला आनंद होतो. साई म्हणतो, अक्षय बघ, मी तुला कोणाशी भेट घालून द्यायला आणला आहे. अक्षय म्हणतो, कोण आला आहे? आणि लगेच साई हाक मारतो, ये ग आत. आणि रमा आत येते. आता रमाला बघून सगळेच मुकादम हादरतात. रमा रमा, आमची रमा, रमा जिवंत आहे असं म्हणत सर्वजण रमाच्या बाजूला येऊन उभे राहतात, रमाच्या सभोवताली उभे राहतात आणि रमाची विचारपूस करत असतात. अक्षयला तर खूपच मोठा धक्का बसतो की माझी रमा जिवंत आहे आणि माझी खरी रमा आली, माझ्या बाजूला बसलेली ही रमा नाहीये, तर रमाचा मुखवटा घालणारी ही दुसरीच कोणीतरी आहे. आता माहीला सुद्धा धक्का बसतो, आपल्यासारखी सेम टू सेम मुलगी बघून, आपली हमशकल बघून तिला सुद्धा धक्का बसतो. आता रमा अक्षयला म्हणते, अक्षय. अक्षय म्हणतो, रमा तू जिवंत आहेस, आणि पटकन तिला मिठी मारतो. आणि रमा म्हणते, मी फक्त जिवंत आहे ते साईमुळे, साईने मला जीवदान दिलं म्हणून मी जिवंत आहे.
तेव्हा अक्षय म्हणतो की thank you, thank you मित्रा, तुझे खूप उपकार झाले. आणि अक्षय साईला सुद्धा मिठी मारतो. आता सीमा रमाजवळ येते आणि रमाला मिठी मारत म्हणते, रमा, माझी रमा जिवंत आहे, खरंच मी खूप खुश आहे. आज मी देवाचे, महादेवाचे आभार मानते की आज माझ्या रमाला त्याने परत आणलं. आता घरातले सर्वजण खूप खुश असतात. पार्वती आजी, शशिकांत, कोणाचंही माहीकडे लक्ष नसतं. माही एका कोपऱ्यात उभी असते आणि ती धक्क्याने अर्धी मेली झालेली असते, कारण रमाला बघून तिला मोठा धक्काच बसलेला असतो. तिच्याकडे कोणाचंच लक्ष नसतं. आता अक्षयला तर त्याची खरी रमा भेटलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.